आपण पाहत आहात दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे बीडचे सकाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार गेवराई तालुक्यातील मौजेगडी ग्रामपंचायतीचे लोकप्रिय सरपंच विष्णुपंत घोंगडे यांनी अमरसिंह पंडित साहेब व विजयराजे पंडित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गडी गावचे विविध प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करत आहेत. गडी गावातील कित्येक वर्षापासून बंद पडलेली पाणी पुरवठा योजना अथांग मेहनत घेऊन सुरळीत केली व आजही गडी गावात पाणी चालू आहे. तसेच या गावातील कित्येक वर्षापासून नाल्या काढल्या नव्हत्या, त्यामुळे डासांच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. त्यामुळे रोगराईचे प्रमाण वाढत चाललं होतं. गावातील नाल्यांचे पाणी रस्त्यावर येऊन त्याच पाण्यातून चालत जावं लागत होतं. ही बाब लक्षात घेऊन सरपंच विष्णुपंत घोंगडे व उपसरपंच राजीवभाई पठाण यांनी आज गडी गावातील सर्व ठिकाणच्या साचलेल्या नाल्या काढून टाकल्यामुळे गावातील नागरिक, महिला आनंदी आहेत. अमरसिंह पंडित साहेब व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विजयराजे पंडित साहेब व सरपंच विष्णुपंत घोंगडे, उपसरपंच राजूभाई पठाण तसेच गडी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि गडी ग्रामपंचायतीचे कर्मचारी आणि गडी गावातील ग्रामस्थ, महिला यांनी विशेष आभार मानले आहेत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.